पुण्यातलाच पहिला प्रमो प्रयोग आहे कुटुंब कीर्तनचा, तर काय भावना आहेत?
<clears throat> भावना खूप दाटून आलेल्या आहेत, कारण हे नाटक करायचा विचार पुण्यात जन्माला आला. आमचे पुण्याचे व्यवस्थापक समीर हम्पी जे आहेत त्यांनी एक एकांकिका पाहिली होती, ह्याच रंगमंदिरात त्यांनी ती मला दाखवली आणि मला म्हणाले की ह्या नाटकाचा विषय हा घेऊन आपण काही करू शकतो का. तिथून त्या नाटकाचा अंश घेतला आणि मग हे अख्खं नाटक मी लिहिलं. त्याच्यामुळे पुण्यातल्या या शुभारंभाच्या प्रयोगाच्या वेगळ्या भावना आहेत. खूप कष्टाने हे नाटक नंतर मग आम्ही मी लिहिलं आणि त्याच्यात हम्पी सरांची साथ मिळाली, प्रशांत दामले सरांचं पाठबळ मिळालं, वंदना गुप्ते, तन्वी मुंडले, अमोल कुलकर्णी ह्या गुणी कलाकारांची साथ मिळाली. त्याच्यामुळे मुंबईतले प्रयोगही फार सुंदर झाले, प्रतिसाद जोरदार. आता आज पुण्यामध्ये हाऊसफुल आहे पहिला प्रयोग, आनंद आहे,
वंदना गुप्ते आपल्याबरोबर प्रथमच काम करतायत, तर त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव कसा आहे?
खूप सुंदर आहे, खूप शिकायला मिळतं. उत्साह त्यांचा खूप दांडगा आहे, कामाप्रतीचं प्रेम आहे, जी निष्ठा आहे ती खूप वाखणण्याजोगी आहे आणि सतत शिकण्याची धडपड. अभिनय क्षेत्रात काम करताना आपण आपल्या भूमिकेचा किती सारासार विचार करावा, त्या भूमिकेची पार्श्वभूमी, त्या भूमिकेचं भविष्य, त्या भूमिकेचा वर्तमान, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या काम करतात आणि त्यांच्या वयाला लाजवेल अशी त्यांची ऊर्जा आहे जी घेण्यासारखी आहे. आणि मला वाटतं हे ते रंगभूमीचंच तेज नटाला किंवा नटीला मिळतं, ज्यातून तेवढी ऊर्जा मिळते. खूप शिकण्यासारखं, खूप आनंद. आणि वंदनाताई तर म्हणजे ज्येष्ठ आहेत, त्यांच्याकडून शिकायला मिळतंच, पण आमचे हो दिग्गज आहेत, आमचे दोन्ही बाकीचे सहकलाकारही खूप गुणी आहेत, खूप मेहनती आहेत, त्यांच्याकडूनही खूप शिकायला मिळतं, आनंद मिळतो काम करायला.
दिग्गज. नाटकात काय आहे, म्हणजे ना- ज्या रसिकांनी पाहायला येण्यासारखं नाटकात
नाटकामध्ये खूप काही आहे. परंपरेचा परंपरेचा हात धरून धरून आधुनिकतेकडे वाटचाल करणारे एक कुटुंब आहे आणि प्रत्येक पात्र आपल्या आपल्या स्वभावानुसार वागतं आणि त्याचा कुटुंब म्हणून एकमेकांवरती काय परिणाम होतो हे नाटकाची गोष्ट आहे. कुटुंब कीर्तन असं आमच्या नाटकाचं नाव आहे. ते कीर्तन नाही, कीर्तन आहे.
कीर्तन आहे.
कुटुंबात किरकिर असतेच, पण आमच्या नाटकामध्ये एक वाक्य आहे की कुटुंब म्हणलं की कीर्तन आलं, कीर्तनाशिवाय कुटुंबाला मजा नाही. लक्ष तुम्ही कीर्तनाकडे दिलं की किती चांगलं कुटुंब मिळवतं ते झोडच वाटतं. लक्ष कुटुंबाकडे दिलं की कितीही चा कीर्तन घडू द्या ते गोडच वाटतं. तसं आहे. तर गुन्हा कुटुंबाची गोष्ट आहे.
पुण्यातल्या नाट्य रसिकांना काय आव्हान करायला नाटकाच्या निमित्ताने?
काय त्यांना आव्हान करायची किंवा त्यांना आवाहन करायची गरजच नाही, कारण ते इतके चोखंदळ आहेत, बरोबर कलाकृतींना पाठबळ देतात. आणि असं म्हणतात पुण्यात नाटक आवडलं तर ते जग फिरायला मोकळं, तसंच ते आहे. माझ्या आधीच्या तू म्हणशील तसं नाटकाचे चारशेच्या जास्त प्रयोग झाले, त्यातले दोनशे पुण्यात झाले. नियमवाटी लागूचे तीनशे झाले, त्यातले शंभर दीडशे पुण्यात झाले असतील. तर पुण्यामध्ये एखाद्या नटाचं, नटीचं आणि कलाकृतीचं करिअर ठरतं.